या एकनाथ शिंदेवर या महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं जातोय तिथं माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके ज्येष्ठ, लाडके युवा सगळे स्वागत करतायत. मगाशी सहस्राम यांनी सांगितलं की काय परिस्थिती होती आणि कशी निवडणूक झाली. आणि म्हणून मुख्यमंत्री मी असताना मी देवेंद्रजी, अजितदादा महायुतीने निर्णय घेतला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्याचा. लाडक्या बहिणींना जी योजना सुरू झाली त्यांनी जरा हात वर करा बरं. बहुतेक सगळ्या माझ्या लाडक्या बहिणी सगळ्या योजनेमध्ये आहे. आता एक विश्वास ठेवा, कोणी काही सांगितलं तरी माझ्या लाडक्या बहिणींची योजना बंद होणार नाही, बंद होणार नाही म्हणजे नाही. दुसरं, ज्या सवलती आपल्याला दिल्यात, आज बातमी बघत होतो एस टी मध्ये पन्नास टक्के दिलेली सवलत बंद करणार म्हणून, पण मी सांगतो एस टी मध्ये पन्नास टक्के दिलेली सवलत देखील बंद होणार नाही, बंद होणार नाही. आणि माझ्या ज्येष्ठांना देखील सवलत दिली आहे ती बंद होणार नाही. आणि म्हणून ज्या माझ्या लाडक्या बहिणींना आम्ही योजना चालू केल्या, लेक लाडकी लखपती असेल, लाडकी बहीण योजना असेल, त्याचबरोबर या ठिकाणी केंद्राच्या योजना ज्या आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनी सुरू केल्या त्या देखील सुरू राहणार. कारण महायुतीला तुम्ही एवढा प्रचंड विजय मिळवून दिलाय. मला लोक म्हणाले ही कसली लाट आहे, अरे मी बोललो ही लाट नाही, माझ्या लाडक्या बहिणींची महालाट आहे, माझ्या लाडक्या भावांची महालाट आहे, माझ्या लाडक्या शेतकऱ्यांची महालाट आहे. आणि या लाटेमध्ये भले भले वाहून गेले आणि महायुतीला प्रचंड दैदिप्यमान असा विजय या ठिकाणी मिळाला. दोनशे बत्तीस संजय राठोड इकडे आहेत, नरेंद्र भोंडेकर आहेत. या ठिकाणी मी महाराष्ट्राच्या विधान भवनामध्ये विधानसभेत पहिलं भाषण होतं ना माझं, ते पहिलं भाषण होतं. मी त्यावेळेस म्हणालो माझ्या भाषणात, जेव्हा दोन हजार बावीस ला आपण उठाव केला, संघर्ष केला, या महाराष्ट्रातल्या तमाम माता भगिनींच्या मनातलं सरकार आपण स्थापन केलं, त्यावेळेस माझ्या भाषणात मी म्हणालो, काही लोक म्हणाले तुमचा एकही आमदार आम्ही निवडून येऊन देणार नाही, पण मी म्हणालो होतो माझ्या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या आशीर्वादावर आणि विश्वासावर हा एकनाथ शिंदे आणि देवेंद्रजी मिळून आम्ही दोनशे पेक्षा जास्त जागा निवडून आणू, हा शब्द मी त्यावेळेस विधानसभेत दिला होता. आणि तुमच्या आशीर्वादाने दोनशे बत्तीस जागा निवडून आल्या महायुतीच्या. हा ऐतिहासिक विजय आहे, हा इतिहासामध्ये नोंद घेणारा विजय आहे. कारण अडीच वर्षात या तुमच्या एकनाथ शिंदेने पायाला भिंगरी लावून काम केलं, रात्रीचा दिवस केला, ऊन वारा पाऊस वादळ कधी पाहिलं नाही, फक्त आणि फक्त जनतेची सेवा केली. एकीकडे प्रकल्प सहसराम कोरोटेजी म्हणाले, त्याचबरोबर आपला नरेंद्र भोंडेकर म्हणाले की काय काय योजना आम्ही आणल्या, या योजना पूर्वी बंद पडलेले प्रकल्प, या ठिकाणी विदर्भ मराठवाड्यातले सिंचन प्रकल्प असतील, जे देवेंद्रजी मुख्यमंत्री दोन हजार चौदा ते एकोणीस होते त्या काळात जलयुक्त शिवार योजना सुरू केली, ती बंद केली. शेतकऱ्यांच्या सर्व योजना बंद केल्या. या तमाम माता भगिनींच्या योजना बंद झाल्या, माझ्या ज्येष्ठांच्या योजना बंद झाल्या, मोठमोठे प्रकल्प बंद झाले. मला आठवत आहे नरेंद्र भोंडेकर यांच्या इथं आपल्या कुठला पर्यटन स्थळ किती मोठं केलंय, जल पर्यटन अडीचशे कोटी रुपये देऊन जल पर्यटन आपण सुरू केलं, हेही बंद केलं होतं. तुम्हाला किती निधी मिळाला? साडेतीन ते चार हजार कोटी नरेंद्र भोंडेकर यांच्या मतदारसंघात आपल्या महायुती सरकारने मी मुख्यमंत्री असताना दिले. मग सांगा तुम्ही जे आम्ही आपण जो निर्णय घेतला तो योग्य होता की अयोग्य? या पूर्वीच्या अडीच वर्षात महाविकास आघाडीच्या काळात तुम्हाला किती निधी मिळाला होता? काहीच नाही. संजय राठोड, तुम्हाला किती निधी होता? तुम्हाला आपल्या अडीच वर्षात किती मिळाला? तीन ते चार हजार कोटी. पोहरा देवीलाच किती मिळाले? साडेसातशे कोटी एका मोठ्या पोहरा देवी प्रकल्पाला. हे का हे देण्याचं काम आपण केलं. शेवटी लोकांना मूलभूत सोयी सुविधा देणं हे आपलं काम आहे. आणि खऱ्या अर्थाने इथं नरेंद्र भोंडेकर पण आहेत, त्यांच्या भागात देखील त्यांनी विकासाचा विकास केलाय. विकासाचं दुसरं नाव आहे नरेंद्र. आणि दिल्लीमध्ये कोण आहे? नरेंद्र मोदीजी. देशाला पुढे नेतायत, पुढे विकासाकडे नेतायत, आर्थिक महासत्ता बनवतायत. आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प काय म्हणाले? त्यांनी एक पुस्तक भेट दिलं, त्या पुस्तकात त्यांनी म्हटलंय मोदीजी आप महान हो. हे देशाच्या प्रधानमंत्र्याच्या बद्दल उद्गार काढल्यानंतर अनेक लोकांना पोटदुखी सुरू होते. अरे आपल्या देशाचा गौरव जगात वाढतोय तर अभिमान पाहिजे आपल्याला. आणि म्हणून इकडे देखील आमचा नरेंद्र भोंडेकर काम करतोय. सहस्राम, तुमच्या नावात राम आहे, तुम्ही यायला उशीर केला आणि तुम्ही आधीच आला असता तर चित्र बदललं असतं, पण असू द्या, देर आहे दुरुस्त आहे. आणि आता तुमच्या माग हा एकनाथ शिंदे उभा आहे, काळजी करण्याचं कारण नाही. इकडे मनोहर चंद्रिकापुरे आहे, त्यांचा आपला सुपुत्र चिरंजीव आहे, त्यांची सगळी टीम आहे. आणि म्हणून नरेंद्र भोंडेकर म्हणाले, पूर्वीचे पक्ष आणि नेते कार्यकर्त्यांना, बाळासाहेब कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभे राहायचे, त्यांच्या सुखदुःखामध्ये सावध सामील व्हायचे आणि त्यांच्या माग अगदी पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचं काम बाळासाहेब करायचे. आणि आता आपण पाहिलं की गेल्या काही वर्षामध्ये तुम लढो हम कपडे संभालते, तो एकनाथ शिंदे नाही, तुमच्या पाठीशी खंबीरपणे विकासासाठी संकटामध्ये उभा खंबीरपणे राहणारा हा एकनाथ शिंदे आहे. आणि म्हणून एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा, एक शाखा प्रमुख नगरसेवक ते राज्याचा मुख्यमंत्री बनतो, तेव्हा का दुखतं तुम्हाला? का पोटदुखी येते? का शेतकऱ्याच्या पोराने मुख्यमंत्री होऊ नये? का सर्वसामान्य कुटुंबातल्या पोराने मुख्यमंत्री होऊ नये? आम्ही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला नाही आलो, पण आम्ही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नाही, परंतु सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये सोन्यासारखे दिवस आणायला मात्र आम्ही जन्म घेतलाय. आणि म्हणून सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये आम्हाला बदल घडवायचा आहे आणि बदल घडवून या राज्याला पुढे न्यायचं आहे. खऱ्या अर्थाने या गोंदियाच्या विकासासाठी सर्वांनी एकजुटीने आपण प्रयत्न करूया. जवळजवळ आपल्याला माहित आहे, अडीच तीन वर्षापूर्वी या राज्यात क्रांती झाली आणि त्यावेळची ठिणगी आता ज्वालामुखी सारखी सगळीकडे पसरली आहे, ज्वालेसारखी सगळीकडे पसरली आहे आणि शिवसेनेमध्ये येणाऱ्यांची आज रीघ लागली आहे. जो तो आपल्या शिवसेनेच्या बाळासाहेबांच्या विचारांच्या शिवसेनेमध्ये आज प्रवेश करू लागलाय. आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणी, माझे लाडके भाऊ, या सगळ्यांच्या जीवनामध्ये आम्हाला बदल घडवायचा आहे, बदल घडवायचा आहे. तुमच्या दोन तीन लोकांना मी भेटतो, थांबा तुम्ही. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आज या ठिकाणी मी मुख्यमंत्री असो नाही तर उपमुख्यमंत्री असो, पद येतात पद जातात पुन्हा येतात, पण मला आज अभिमान आहे, मला आनंद आहे, या राज्यातल्या करोडो करोडो लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही मला मिळालेली ओळख सगळ्यात मोठी आहे, सगळ्यात मोठ्या सर्व पदांपेक्षा मोठी आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, मगाशी नरेंद्रनी सांगितलं की गाडी थांबवून कुठेही एकनाथ शिंदे थांबतो, याचं कारण काय? हा एकनाथ शिंदे सर्वसामान्यांचा माणूस आहे, सर्वसामान्यांचं सरकार सर्वसामान्य आहे. गोर गरीब कुटुंबातून हा मुख्यमंत्री झालाय. आणि म्हणून शेतकऱ्यांना देखील आता अडीच वर्षात आपण पंचेचाळीस हजार कोटी रुपये देण्याचं काम केलं. धानाला बोनस मुख्यमंत्री असताना आपण वाढवला. आणि म्हणून एकेकाळी विदर्भ हा शिवसेनेचा बालेकिल्ला होता. शिवसेनेवर प्रेम करणारे लाखो करोडो इथे सर्व नागरिक होते, पण दोन हजार बावीस पूर्वी याकडे कुणी लक्ष दिलं नाही. पण मी आज सांगतो, ही सगळी जी टीम आहे आणि म्हणून शिवसेनेला इथं बॅकफुटवर जावं लागलं. पण आता नरेंद्र भोंडेकर, करोटे, इथे आपले चंद्रिकापुरे, ही सगळी टीम आणि आमचा संजय राठोड पण विदर्भातला आहे. आणि मग या सगळ्या टीमने एकत्र येऊन या विदर्भामध्ये आपल्याला काम करायचं आहे. विदर्भातला हा माणूस प्रेमळ आहे आणि म्हणून आपली शिवसेना जी आहे, आपली शिवसेना बघा, लोक काय येतात, लोक गेले की कचरा, लोक सोडून गेले की म्हणतात गद्दार. अरे बाबांनो, पण लोक काय येतात, एवढी लोक उन्हात या ठिकाणी का आली याचा विचार करा, आत्मपरीक्षण करा, आत्मचिंतन करा. हे पार तिथपर्यंत मंडप भरून पूर्ण मागे लोक रस्त्यावर उभे आहेत, हे प्रेम का लोक देत आहेत याचा विचार करा. कारण शेअर मार्केट मधल्या शेअर सारखा आपलं असतं, गुंतवणूकदारांचा विश्वास. या ठिकाणी आपण सगळे विश्वासाने एकत्र येत आहे आणि म्हणूनच या ठिकाणी विश्वासाने तुम्ही आलात. तुमचा विश्वास आम्ही कधी कमी होऊ देणार नाही. आणि म्हणून लोक आपल्या समोर येत आहेत, आम्ही कोणाला फोडत नाही. आणि म्हणून काही लोक आम्हाला फोडण्याची भाषा करतात, डोकी फोडण्याची भाषा करतात. अरे बाबा, शोले चित्रपटातला तो असरानीचा डायलॉग माहित आहे ना, मैं अंग्रेज जमाने का जेलर हूं, आधे इधर जाओ, आधे उधर जाओ, बाकी मेरे पीछे आओ. पण जरा मागे बघून वळून बघितलं तर पाठीमागे कोणी नाही. अशी परिस्थिती ज्यांची होती त्यांनी अशा भाषा करू नये, आव्हान देऊ नये. आव्हान द्यायला मनगटात ताकद असावी लागते, त्याला वाघाचं काळीज असावं लागतं. आणि म्हणून लांडग्याने वाघा वाघाचं कातड पांघरून लांडगा वाघ होत नाही. आणि म्हणून तुम्ही जे आपण इथं आलेला आहात, तुम्हाला एवढंच मी सांगतो की हे विधान लोकसभेत हरले, विधानसभेत हरले, आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था यामध्ये देखील त्यांचा पराभव होणार आहे. आणि म्हणून जनतेने शिक्कामोर्तब केलाय. लोकसभेत फेक नरेटिव्ह पसरवून तुम्ही मतं गोळा केली, परंतु विधानसभेमध्ये तुम्हाला ते शक्य झालं नाही. माझ्या बांधवांनो आणि भगिनीनो, तुम्हाला एवढंच सांगतो, विधानसभेत महाविकास आघाडीने मंत्रिमंडळाचं वाटप केलं होतं. कोणाला काय घ्यायचं, कोणाला काय द्यायचं, फाईव्ह स्टार हॉटेल बुक केली होती. परंतु माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडक्या शेतकऱ्यांनी त्यांची सगळी बुकिंग रद्द करून टाकली आणि महायुती सरकार पुन्हा आलं. आणि म्हणून तुमच्या योजनेमध्ये, लाडकी बहीण योजनेत ज्यांनी खोडा घातला, जे कोर्टात गेले, त्यांना मी सांगितलं आपल्याला भाषणामध्ये अगोदर, मी जेव्हा प्रचार सभेला येत होतो, या खोडा घालणाऱ्या दुष्ट सावत्र भावांना माझ्या लाडक्या बहिणींनी लक्षात ठेवा आणि खोडा घातल्या घालणाऱ्यांना जोडा दाखवा. तुम्ही बरोबर ऐकलं आणि जोडा नुसता दाखवला नाही तर तो चांगला जोडा वाजवला आणि विरोधकांना चारी मुंड्या चित केलं. आणि म्हणून मी तुम्हाला धन्यवाद द्यायला आलोय. या ठिकाणी काही लोकांचं मानसिक संतुलन बिघडलंय, काही पण बोलायला लागले. आणि मी आपल्याला एवढंच सांगतो, मी पदासाठी, खुर्चीसाठी कदापि कासावीस होणारा माणूस नाही.